नमस्कार सख्यानो, आज आपण करूया कोबीची भाजी. अगदी करायला सोपी, सुटसुटीत आणि झटपट होणारी आणि अगदी नवशिक्या ज्या युवती आहेत किंवा गृहिणी आहेत तर त्यांच्यासाठी अतिशय सोपी पद्धत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे कढई घेऊन कढईत दोन चमचे तेल टाकले. आता मी मोहरी घालते. मोहरी तडतडली की आपण हिंग घालूयात. गॅस थोडा बारीक करून त्यात हळद घालूया. मैत्रिणींनो, मी इथे अर्धा कोबी घेतलेला आहे आणि अर्धा तसाच ठेवला आहे. अर्ध्या कोबीची भाजी करणार आहे बटाटा घालून, त्यामुळे छोट्या कढईत ही भाजी होऊ शकते. कोबी बारीक चिरून घ्यावा. कोबी नीट परतून घेऊन त्यात ओली मिरची घालून मी ही भाजी करणार आहे. मी ही भाजी लाल तिखट घालून पण करते, पण आता बटाटा घातलेला आहे आणि ओली मिरचीची भाजी ही छान लागते. छानपैकी आपण आता परतून घेतली. आता त्यात बटाटा घालूया.
मिरचीचे ना मी तुकडे करून घालते. कशासाठी तर मिरचीच्या बिया भाजीत पडत नाहीत आणि भाजी लहान मुलांना तिखट लागत नाही, त्यासाठी मिरचीचे तुकडे करून घालावेत. आता चवीला मीठ घालूया. चवीला मीठ. ह्या भाजीला पाणी घालावं लागत नाही, वाफेवर ही भाजी मऊसूत शिजते. पाणी घातलं ना तर ह्या भाजीचा गोळा होतो, त्यामुळे पाणी अजिबात घालू नये. मीठ घातलं ना की या भाजीला पाणी सुटतं आणि त्या पाण्याच्या वाफेलाच ही भाजी मस्त शिजते. या भाजीत कांदा घालू नये, कारण कांद्याने काय होतं, एक वेगळा वास कोबीला येतो, त्यामुळे या भाजीत मी कांदा घालत नाही. आता हे बघा, मी वर झाकण ठेवून त्या झाकणावर थोडंसं पाणी ठेवलं, याने काय होतं, वाफ होते आणि वाफेने ही भाजी, वाफेचं पाणी भाजीत पडून बटाटा आणि भाजी छान शिजते. हे बघा, भाजीला पाणी सुटलेलं आहे. आता ह्या पाण्यात भाजी अगदी बटाटा पण छान शिजणार. ही बघा, भाजी सुरेख शिजली, बटाटा पण छान शिजला. हे बघा, आता त्यात मी घालते ओलं खोबरं. आणि चवीला थोडीशी साखर, थोडीशी साखर चवीला. भाजी तयार झाली. झटपट होते ही भाजी, पटकन होते आणि अगदी सगळी घरातील लहान मोठी आवडीने ही भाजी खातात.
आपल्याला आवडत असेल तर त्यात कोथिंबीर घातली तरी चालतं. मी आता यात कोथिंबीर घालते, म्हणजे कोथिंबीरीचा वास भाजीला खूप छान लागतो. माझी ही आजची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. भाजी तयार, कोबीची भाजी तयार.